थांबा सत्यजित तांबे, अजून तो विषय नाहीये श्रीरामपूर आलेला.
सभापती महोदया, एक मिनिट, एक मिनिट.
मनीषाताई बोला, चला.
सभापती महोदया, विषय अत्यंत गंभीर आहे आणि इथे आपण बसून सगळे अनधिकृत होर्डिंग्ज म्हणजे जे ऍडव्हर्टाइजमेंटच्या ऑफिशियल जागा आहे त्या त्या व्यतिरिक्त इकडे चर्चा होते. माझं म्हणणं, इथे बसलेले आपल्याला कोणालाच याच्यावर चर्चा करण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण आपण सगळेजण अनधिकृत होर्डिंग्ज सगळे आपले कार्यकर्ते लावतात, आपले चेहरे आहेत. मग सगळ्यांच्या मग इथे मग कोणालाच नैतिक अधिकार नाही इथे बोलायचा, इथे बोलायचा कोणालाच नैतिक अधिकार नाही.
हे पण महिला सदस्यांना बोलू द्या, तुम्ही खाली बसा, त्यांचं पूर्ण ऐकून घ्या.
सभापती महोदया, मला संरक्षण द्या, कोणालाच नैतिक अधिकार नाहीये.
अनिल परब त्या बोलतायत, एक महिला सभासद आहेत, अहो ऐकून घ्या, पूर्ण सहिष्णुता ठेवा, त्यांचं ऐकून घ्या पूर्ण, घ्या जरा खाली बसा, ऐकून, अहो शांत राहा, खाली बसा, त्यांना हो मी संरक्षण देतो, खाली बसा.
अरे ऐकून घ्या ना, तुम्ही बोलत असताना मी बोलत नव्हते. सभापती महोदया, मला संरक्षण द्या. सभापती महोदया, मला संरक्षण द्या. सभापती महोदया, मला संरक्षण द्या. कोणी बोलत असताना मी मध्ये बोललेलो नाहीये.
परब साहेब, तुमच्या वस्तू संरक्षण द्यायची वेळ आलं बरं नाही दिसत, खाली बसा.
प्रत्येकाने एकमेकांना शांतपणे ऐकून घ्यायचं धैर्य दाखवा.
अहो त्यांचं हे पहा परब साहेब, तुम्ही बोलू नका, थांबा जरा, तुम्हाला परवानगी दिली नाही, थांबा, बसा जरा.
सभापती महोदया, अरे तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोलले का?
चला मनीषा ते रागवू नका त्यांच्यावर, बोला तुमचा मुद्दा, चला मुद्दा विसरायला होईल, चला.
बोलते बोलते. नाही नाही, महिला बोलत असो का पुरुष बोलत असो, दुसरा कोण बोलत असताना मी मध्ये बोललेले नाहीये.
हो बरोबर आहे, हो ठीक आहे, बरोबर आहे.
तुम्ही पण ऐकायची ताकद ठेवा ना.
हा बघा
हा, दुसरा मत, हा, तुम्ही नाही ठरवायचं मी लवकर बोलायचं की कधी बोलायचं, तुम्ही ठरवणार नाही, सभापती महोदया ठरवतील. सभापती महोदया ठरवतील, तो त्यांचा अधिकार आहे. माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे, माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे, अनधिकृत होर्डिंगचा तर विषय आहे, अनधिकृत मोबाईल टावर्स बद्दल धोरण आहे, त्याचा सुद्धा ऑडिट होणार का? आणि ते अनधिकृत मोबाईल टावर्स याचा देखील, अरे तुम्ही त्या ठरवतील ना, तुम्ही का ठरवताय त्या?
परब साहेब थांबा जरा, तुम्ही पदवीधरांचे होणार ना प्रतिनिधी, मग जरा शांत राहा, थोडे शांत राहा, चला.
हा, तुम्ही पदवीधरांबद्दल बोला, पण तुम्ही का ठरवता मी काय बोलायचं? सभापती महोदया रोखतील मला, सभापती महोदया रोखतील मला, संरक्षण द्या. मोबाईल टॉवर्स अनधिकृत आहे त्याबद्दल देखील याचा सर्वे आणि ऑडिट होणार का? धन्यवाद.
सभापती.